श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मोबाईल बिझनेसमधील तेजस्वी उद्योजक, समाजातील लोकप्रिय व्यक्तिमत्व मनोज शिवणगी यांना व्यापारी, नेते आणि समाजातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. नमस्कार, मी पायल, BBM news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आजची खास बातमी जत शहरातील चर्चेचा मुख्य विषय बनलेली आहे. मोबाईल उद्योजक, समाजातील प्रिय व्यक्तिमत्व मनोज शिवणगी यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मंगळवार पेठ विवो शोरूम सत्कार सोहळा, व्यापाऱ्यांची गर्दी आणि शुभेच्छा देणारे मान्यवर. जत तालुक्यातील आघाडीचे मोबाईल उद्योजक आणि तरुण उद्योजकांचे प्रेरणास्थान मनोज शिवणगी यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिवसभर शुभेच्छांचा पाऊस पडला. 9 डिसेंबर रोजी मंगळवारी मनोज शिवणगी यांना त्यांच्या मित्रपरिवार, नातेवाईक, व्यापारी वर्ग, नगरसेवक, राजकीय नेते आणि स्थानिक अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष भेटून तसेच फोनवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. संध्याकाळी शहरातील मंगळवार पेठेतील विवो शोरूममध्ये भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी भाजप युवा नेते संतोष मोटे, भाजप युवा नेते मिथुन भिसे, ST सेवा निवृत्त कोरे साहेब यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन मनोज शिवणगी यांचा सन्मान करण्यात आला. तसेच श्री मायक्का देवी भाग्यवंती देवी देवस्थानचे अध्यक्ष बसवराज महाराज अलगूर यांनी त्यांना फेटा बांधून सन्मानित केले. कार्यक्रमाला रवी बुद्धाळ उद्योजक, प्रवीण मठ कॉन्ट्रॅक्टर, राहुल कोळी एअरटेल, प्रसाद खंडागळे मिठाई व्यापारी, अमित चव्हाण विवो वितरक, मकरंद शिवणगी, लल्लन साळवे किराणा व्यापारी यांसह अनेक जण उद्योजक उपस्थित होते. तसेच दिवसभरात मोबाईल, TV, fridge आणि इलेक्ट्रिक शोरूमचे मालक इरान्ना पटेद व श्रीकांत पटेद यांनी त्यांच्या शोरूममध्ये कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत खास सत्कार आयोजित केला. दिवसभर मनोज शिवणगी यांना मित्रमंडळी, वर्गमित्र, नातेवाईक, व्यापारी समुदाय, शहरातील राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते यांनी भेटून तसेच सोशल मीडियावर शुभेच्छांचा वर्षाव केला. मनोज शिवणगी म्हणजे प्रामाणिक व्यवहार, हसतमुख स्वभाव आणि मदतीला सदैव तयार असलेलं व्यक्तिमत्व. मनोज शिवणगी यांच्या कार्य, स्वभाव आणि समाजातील योगदानामुळं त्यांच्यावर आज शुभेच्छांचा खऱ्या अर्थानं महापूर दिसून आला. BBM news नेटवर्ककडूनही त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.